जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत करतो, ज्याचं नाव आहे babasaheb973. मित्रांनो, तुम्हाला खरंच मनापासून असं वाटत असेल की गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान, बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण तसं केल्याने यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवते, हे ज्ञान पोहोचवेल. ठीक आहे, चला पुढे वाचूया. बुद्धाने त्यांच्या धम्माचं वाचन सुरू आहे. त्याच्यातील तिसरा खंड, त्याच्यातील भाग पहिला, त्याच्यातील दुसरा प्रकरण. ठीक आहे, 3 व्हिडिओ या प्रकरणावर बनलेले आहेत. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल किंवा आपल्या लिस्टमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ते पाहू शकता. पुढे काय लिहिलेलं बघा. तथागतांचे हे भाषण ऐकून तो गणक मोग्गलायन ब्राह्मण म्हणाला, परंतु गौतमा, मला हे सांगा की तुमचे सर्व शिष्य अशा तऱ्हेचे परिपूर्णता किंवा निर्वाण मिळवू शकतात काय, किंवा काहींना ते मिळवताना अपयश येत नाही काय, असं तो विचारते मोगलायन. त्याच्यावर gautam buddha उत्तर काय देतात बघा. हे ब्राह्मणा, माझ्या काही श्रावकांना असा उपदेश केला असताना आणि त्यांच्या त्यांनी अभ्यास केला असताना काहींना निर्वाण साधता येते आणि काहींना ते साधता येत नाही. परंतु गौतमा, याचे कारण काय? तिथे हे निर्वाण आहे, इथे या निर्वाणाकडे जाण्याचा मार्ग आहे, इथे श्रमण गौतमासारखा थोर गुरु आहे आणि ज्यांना तुम्ही असा उपदेश केला आहे, शिक्षण दिले आहे, त्यांच्यापैकी काहींनाच फक्त निर्वाण साध्य व्हावे व इतरांना होऊ नये असे का बरं? याच्यावर पुन्हा उत्तर देतात gautam buddha त्याला, हे ब्राह्मणा, त्या प्रश्नाचे तुला मी उत्तर देतो, परंतु प्रथम माझ्या एका प्रश्नाचे तुला योग्य वाटेल ते उत्तर द्यावे लागेल. सांग, तुला राजगृहाचा रस्ता पूर्णपणे माहीत आहे काय? होय, मला तो पूर्णपणे माहीत आहे, तो ब्राह्मण म्हणाला. बरे, मग त्या रस्त्यासंबंधी पूर्ण माहिती दिली असताना एक मनुष्य चुकीचा मार्ग धरतो आणि भलतीकडे चालू लागतो, पूर्वेकडे जाण्याऐवजी पश्चिमेकडे जातो. नंतर दुसरा मनुष्य होतो, तो मार्गदर्शन संबंधी तुला विनंती करतो, तू त्याला त्याच सूचना देतोस, तो तुझ्या सूचनेप्रमाणे वागतो आणि सुरक्षितपणे राजगृहाला जाऊन पोहोचतो. ब्राह्मण बोलू लागला, त्याला मी काय करणार? फक्त मार्ग दाखवणे हे माझे काम आहे. हे ब्राह्मणा, मग मी तरी काय करतो हे तू ताडले असशीलच. तथागत फक्त मार्गच दाखवतात, या सूक्तावरून हे स्पष्ट होते की भगवान बुद्ध हे मोक्षाचे आश्वासन देत नाही, ते फक्त मार्ग दाखवतात. आणि मोक्ष म्हणजे काय? हजरत महंमद, येशू ख्रिस्त यांच्या शिकवणीनुसार मोक्ष म्हणजे प्रेषितांच्या मध्यस्थीने नरकात जाण्यापासून जीवाला वाचवणे असं होय. भगवान बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे मोक्ष म्हणजे निर्वाण आणि निर्वाण म्हणजे राग, लोभ आदी विकारांचा निग्रह, राग द्वेषाच्या आगेला विझवणे, म्हणजे मनातले वाईट विचार हे सगळं काढून टाकणे, त्याला निर्वाण म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं त्या ब्राह्मणाला गौतम बुद्धांनी उत्तर दिलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे तत्त्वज्ञान यामध्ये आहे. तर हा याच्यामध्ये दुसरा प्रकरण संपलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच असं मनापासून वाटत असेल की हे तत्त्वज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, तर तुम्ही प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कारण असे तुम्ही कराल तर यूट्यूब हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. बाबासाहेबांचे, गौतम बुद्धाचे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचवेल. ठीक आहे, जय.